Like, yeah.
तर आता आम्ही निघालोय मुंबईला. आता आमची 6 वाजताची गाडी आहे आणि हे आमचं सामान आहे एवढं. ते वासरू आहे आमचं, ते साक्षी आहे. मोठे पण आले आता आम्हाला सोडेल आम्हाला रिक्षापर्यंत. हो.
नमस्कार मित्रांनो, आम्ही पण चाललोय मुंबईला.
तर ही सगळी मंडळी आता आम्हाला गाडीपर्यंत सोडतात आहेत.
चालूच नाही केलेलं.
अरे चालू केलेलं.
मग ते बंद केलं तू.
तो कॅमेरा होता पाठचा, हा पुढचा आहे फ्रंट कॅमेरा. आता आम्ही निघालोय मुंबईला. रिक्षा आलेली आहे आमची. चला काकी, हिला काय सुपात बसवलंय. Bye bye. काढला तिचा फोटो, त्या दिवशी पाठवला त्याला.
बाय, बाबाची काळजी घे.
निघालो आम्ही. चला काकी.
ऐकत नाही बघा, मी खरं महिना सुट्टी होणार ऐकत नाही.
हा, त्याला महिनाभर भेटले सुट्टी. रिक्षा पण आली आमची. कुवे ते लांजा रिक्षाने प्रवास आहे आमचा. भावाचीच रिक्षा आहे, प्रितेश निवळे. बाय.
हा हा हा, दुकानात
आणि येताना कसं येतो?
तू आहेस ना.
मी भाडं आलं की मागे पण येऊ शकतो.
भाडं आलं की ना, भाड्याचा बाबा वाट बघूया आपण.
आपण आता लांजामध्ये आलो आहोत आणि या योगी हॉटेलच्या इथे गाडी आपली येणार आहे. 7:30चा टायमिंग दिला आहे, आता 6 वाजलेत. आम्हाला लांजातनं गाडी भेटली. आता आम्ही आता निघालोय मुंबईच्या दिशेने.
पालीमध्ये पोचलो आहे आम्ही आता. आहे बस डेपो. 9:30 वाजलेत आता आणि आम्ही आता पोचलो आहोत संगमेश्वरमध्ये. इथे बघताय तुम्ही, संगमेश्वरमधील ब्रिजचं काम चालू आहे. तर आम्ही आता इथे हॉटेल महालक्ष्मीमध्ये जेवायला थांबलो आहे. ते गाड्या पण आल्या आहेत. तर या इथे आता 4-5 गाड्या उभ्या आहेत. काव्या आहे, आर्या दुर्गा. आता आमचं जेवण झालं. आम्ही घरूनच भाकरी आणली होती आणि आता आम्ही थोडं बाहेर फिरतोय. 5 मिनिटात आमची गाडी सुटेल आता.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी सकाळी 6 वाजता घरी आलो. तर हा होता माझ्या गावापासून मुंबईपर्यंतचा प्रवासाचा छोटासा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.